नमस्कार, माझं नाव तृप्ती आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही सर्व गेलेलो मेळाव्याला. तिथं जाऊन त्यांनी पूजा वगैरे चालू नव्हती केलेली, नंतर त्यांनी पूजा वगैरे चालू केली आणि नंतरच्या व्हिडिओ मला काढता आला नाही कारण माझा फोन ऑफ झालेला, त्यासाठी मनापासून सॉरी सांगते तुम्हाला. आणि माझं जर व्हिडिओ तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया.
देवाला काय राहिला देवा तुझा काय कोणाची खोटी वगैरे होईल तर देवाला विचारा, तो देवाला तो काय राहिला हवा तो चुकी वाक्य बस चुकी वाक्य वगैरे होईल तर काय देवा.
आपली मॅच.
हो चित्त्या देव, हो चित्त्या देव.
कोणी घेतला का नाही? नाही गेला का?
नाही खेळ मग त्याची गोठच नाही केली तर मग देश खेळवा तो तो देव आहे तो त्या तोही देव. काय वचन टाका स्वतः? नाही येत कोण. नाही रेंजच नाही. मग तिची आठवणच नाही कोणा केली. त्याची कोणी गोठच नाही केली तर ते त्या बरा तुमच्याकडे पाहिला तर पण हो एक आपला देवच आहे, त्याचा सारथी आहे. ते आणा ना तेल सगळं.
दीदी, चल तुला बाबूला घेऊन गेलो.
ते बाबूला आणा ते कुठं
चल इकडे इकडे चल.
लावून ठेवतो.
ओय अण्णा पटकन.
हे इथं आणतील. हा हो, हे बाप्पा करा. हो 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 पोऱ्या, हो हो. मग मोठा होशी तर भेटले जो हो आपला देव. हो हा. दे दे दे.
बस.
आता कोठा नाही आता.
तोच नाही ना एकला काय जा बेस मला फणून दिजो देवा. असा सांगितलं बेस मला फणून दिजो देवा. जाना पाडून दिजो जा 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 सांग बेस म्हणून ते तेले पेन्सिल करू तो जरा गांड तेले गाड.
हेठ.
दारू ओपव ना. माझ्या आता या करून आता मी जिराक वर्मा.
तो देवा म्हणजे असं खांदा खांदा मिळत आता म्हणजे मिलत हवा आपण देवा.
रे बाय कोंबडं घेऊन गेलं ते कांपोचे सांगोय पैसा इथे एक नाही होय. असं काय ते बरं.
देवान तपिल दहळा तपिल.
अं? पण बापा आता एक रुपये नाही काय काम
तेव्हा काय चुकी वाकी होते होईल तर सांगून दे. हो ना, खेळव सांगून दे. एवढा कुळ जमेला आहे, परिवार जमेला आहे, सांगून दे. आम्ही फिरवू द्या हवा तर. हा देवा सांगून दे काय होईल. सुंदरेवर दोषी नाही ठेवायचा. फोडलेवर हा आफळ फोडलेवर मोर देवस्था मांडी मोठी बाबीकडे नाही ते
हे त्या फळाचा.
हा दूर करा त्या त्या फोडू द्या सोहळा. हा दूर करा ना. नाही देवर हा हा दूर कर ना ते.
झाला आता बसा.
सोनपाटी आहे.
हा फ एक मी जसं सांगतो की रांदा हा परिसर आहे, त्याचा एक फळे आहे हा आपला. हा कार्य करा. जिकर ऐसे देखो की देखने वाले विचार देवत सगळे भगवंत चरणी प्रार्थना ठेवतो. आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. सगळ्यांना मी विनंती करेल, तुम्ही पाठीमागं पुन्हा जाऊन बसलेत, मी सगळ्यांचं पुन्हा नाव घेईल आणि नावानिशी खाली बसवेल. बेटा ते वरती बसलेल्या मुली आहेत त्यांना विनंती करतो. तिकडे कार्यक्रमाचं दीप प्रयोजन होत आहे, लगा. रमेशभाई, मोहनभाई, अभिभाई सगळ्यांचे नाव आठवण काढतो, तुम्ही स्टेजवरती आले नाहीत. अनेक शुभेच्छा. आपण कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन, टाळी टाळीच्या गजरात एकदा.
वा. नारायण देवाय नमः, यमुदेवाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. दीप प्रज्वलित प्रज्वलित शुभ कार्यं करोति करचित शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदाः शत्रुबुद्धि विनाशाय नमः. दीपज्योतिर्प. ओके, चला चला, आता तुम्ही स्टेजवरतून खाली गेलेत तरी चालेल. कार्यक्रमाचं आपण अं, चिकाडीचा पाडा अ, मोखाडा येथून हे निवृत्त शिक्षक आहेत. त्यांचं आता घराचं काम सो- सोडून ते आलेले आहेत आपल्या कार्यक्रमासाठी. आपण त्यांना अनेक अशा शुभेच्छा. धन्यवाद दादा. त्याच्यानंतर अ, योगेशभाई जनाते मोखाडा यांचं स्वागत करतील बाबूभाई. त्यानंतर अ, ना पांडुरंगभाई जनात्या मोखाडा यांचं स्वागत करतील बाबूभाई. तदनंतर अ, पुढील स्वागत आहे बेटा नाम अजयभाई जनाते मोखाडा यांचं स्वागत करतील. त्याच्यानंतर अ, कृष्णाबाई जनाते मोखाडा यांचं अ, स्वागत करतील. तर थापड्या फोडायला अ, जमेल आहेत. ज्यांचे पण थापड्या फोडायची कॅपॅसिटी पुरे झाली असेल त्याच्यासाठी जेवायची व्यवस्था बाजूला आहे, पाण्याची व्यवस्था स्व- अ, समोर आहे, झोपायची व्यवस्था मात्र घरी आहे. हा, पुढे हर्षभाई हर्षभाई जनात्या अ, मोखाडा अ, बाबूभाई हे स्वागत करतील. त्यानंतर पुढील हरेशभाई हरेशभाई मोखाडा, मोखाडाच ना? हं. हरेशभाई मोखाडा यांचं स्वागत अ, बाबूभाई करतील. त्याच्यानंतर धन्यवाद. टाळ्या वाजवत राहा ना तुम्ही. हा, ज्याला मराठी समजत त्यांनी टाळ्या वाजवायच्या आणि ज्याला गुजराती समजत त्यांनी थापड्या फोडायच्या. आणि if we can't be understand in English, clapping hand. त्याच्यानंतर राजेंद्र भाई यांचं स्वागत करतील तर मोखाडा बाबूभाई हे स्वागत करतील. त्याच्यानंतर बाळा तुझं नाव काय? हा, निखिल भाई यांचं स्वागत करतील बाबूभाई फुलगेवळा. शाबास, धन्यवाद. पुढील पिढीचे कर्तबगार असे व्यक्ती होत नारायणाचरणी प्रार्थना. अं, पुढील स्वागत आहे अं, काय काय नाव दादा? निखिल दादा, काय नाव? असं उभं राहा, हो, फोटो आला पाहिजे हो. बे- अं, बेटा तुम्ही त्या साईड उभी राहा थोडा वेळ, हा दोन मिनिट. हा, नाव दादा? भगवान भाई मोखाडा यांचं स्वागत करतील बाबूभाई. ओके, धन्यवाद. थापड्या चालू ठेवा ना. मराठी चांगला, इंग्लिश चांगला, आता वारलीच राहिला आहे, पण वारलीत टाळ्या फो- थापड्या फोडाय काय सांगत खबर नाही आहे. हा, काय ना थापड्या फोडाय ना? हा, थापड्या फोडा, वारली म्हणून थापड्या फोडा. वा, अजय भाई यांचं स्वागत करत आहेत बाबूभाई मोखाडा. त्याच्यानंतर ओके, धन्यवाद. अनिल भाई, अनिल भाई यांचं स्वागत करतील बाबूभाई, धन्यवाद. अनिल भाई मोखाडाच ना दादा? अनिल भाई यांचं स्वागत करतील बाबूभाई, धन्यवाद, धन्यवाद. पियुष यांचं स्वागत करतील बाबूभाई. त्याच्यानंतर धन्यवाद. त्याचं नाव, त्याचं नाव आराध नाही नाही पहिल्याचं नाव काय आहे त्याचं? हा, नील जनाटे मोखाडा यांचं स्वागत करतील बाबूभाई, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत. आणि त्याच्यानंतर महिला वर्ग फिफ्टी पर्सेंटेज स्वागत होत आहे. काय नाव बेटा? आराध्या. તારું નામ શું છે બેટા? તારું નામ શું છે? संजना. स्वागत करतील आराध्या. हा, चलो बेन. लीना जनाटे मोखाडा यांचं स्वागत करतील. त्यानंतर आईचं स्वागत करतील बेन शकुंतला जनाटे मोखाडा यांचं स्वागत करतील. तदनंतर योगिताबेन जनाटे मोखाडा यांचं स्वागत करतील. ते विशेष परिचय नंतर देतो. पुढील स्वागत कल्पनाबेन यांचं स्वागत करतील. तदनंतर सुरेखाबेन यांचं स्वागत करतील. तदनंतर मोखाडा, सगळा हा परिवार असा मोखाड्याचा आहे. मोखाडा चिकाडीपाडा तो एरिया खूप मोठा एरिया आहे आपला. चला धन्यवाद. सुनीताबेन यांचं स्वागत करतील. तदनंतर निशिता यांचं स्वागत करतील. त्यानंतर ओके, हा चला, मंजुळाबेन यांचं स्वागत करतील. त्यानंतर धन्यवाद. नाव हा रंजनाबेन यांचं स्वागत. तदनंतर हा सीताबेन यांचं स्वागत. तदनंतर निर्मलाबेन यांचं स्वागत. एकदा जोरदार टाळी होऊन जाऊ द्या. वा, धन्यवाद, धन्यवाद. तुम्हाला थोडासा मी तकलीफ दिली त्याबद्दल.